ताडदेवतलं अतिशय प्रसिद्ध असलेलं मंडळ ताडदेव पोलीस वसाहत यांना आज आज प्रथम पारितोषिक जे आहे ते न्यूज18 लोकमत कडून देण्यात येत आहे. bappa morya रे या स्पर्धेत ताडदेवचा राजा याला प्रथम पारितोषिक दिलेलं आहे. मी सर्वप्रथम तर विनंती करतो की जे प्रथम पारितोषिक आहे ते मंत्री mangal prabhat lodha यांच्या हस्ते मंडळाच्या अध्यक्ष या चौगुलेजी यांना देण्यात यावं असं मी विनंती करतो मंत्री यांना. आणि सर्वात विशेष म्हणजे मंत्री mangal prabhat lodha देखील याच मतदारसंघाचे आमदार देखील आहेत आणि वर्दीचा राजा म्हणून प्रसिद्ध असलेला हा वर्दीचा राजा आहे. आणि आपण पाहू शकतो सर्वच जे आपल्यासोबत बोलण्यासाठी मंत्री mangal prabhat lodha जी आहेत. सर, काय सांगाल, तुमचाच मतदारसंघ आहे हा आणि प्रथम पारितोषिक आज तुमच्याच हस्ते वर्दीच्या राजा याला देण्यात येतो आहे. आणि सर्वात प्रथम म्हणजे जे पोलीस बांधव आहेत सर्वात प्रथम सर्वांसाठी आपल्या मुंबईकरांसाठी प्रथम असतात, आज त्यांनाच प्रथम पारितोषिक तुमच्या हस्ते देण्यात आलेलं आहे, काय सांगाल?
मी न्यूज18 लोकमतचे मनापासून आभार व्यक्त करतो की त्याने अतिशय चांगली निवड केली. यावेळी त्यांच्या 50वा वर्ष होता, त्याने अतिशय चांगला एक 12 ज्योतिर्लिंगचा निर्माण आणि तुम्ही बघू शकता की किती भव्य आणि सुंदर असा प्रांगणचा निर्माण त्यांनी केला. आणि त्याशिवाय तुम्ही जे म्हणता ते बरोबर आहे की हा गणपती मंडळ जे ताडदेव पोलीस वसाहत गणपती मंडळ आहे वर्दीच्या राजाच्या, त्यांची एक विशेषता अशी आहे की त्यांचे तुम्ही बघू शकता सर्व यंग मुलगे इथे आहे. त्यांचे वडील आई वडील कुठे, तर वडील कामावर आहे. कोणासाठी? आपल्यासाठी आहे, मुंबईसाठी आहे. ते उद्या पण कामावर राहणार आहे, विसर्जन पण सामील होणार नाही. हा एक वर्दीच्या राजा पोलीस यांनी मुंबईकरांसाठी आपला जीवनामध्ये सर्व क्षण परिवाराने सोडून त्यांच्या सेवामध्ये राहतात, त्यांची सुरक्षामध्ये राहतात, त्यांचा मान आहे. म्हणून मी न्यूज18 लोकमतने परत एक वेळा आभार व्यक्त करतो. रुपेश चौगुलेजी जे मंडळाचे अध्यक्ष आहेत, त्यांची सर्व टीम, त्याने स्वतः परिश्रम करून हा सर्व उभारा केला आहे, त्यांच्या पण मी धन्यवाद देतो.